गेली वर्षभर ज्यांनी दूध पुरवठा केला त्यांचा विशेष सत्कार अशा संयुक्त कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे माजी मंत्री आदरणीय आमदार विनयरावजी कोरे साहेब, त्याचबरोबर किशोर बापू, बाजीराव बेनाडे साहेब, माझे मित्र संजय माने, युवराज माने, स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज शुभलक्ष्मी पतसंस्थेचं उद्घाटन आदरणीय सावकार साहेबांच्या शुभ हस्ते झालं. खरं तर वहिनी साहेबांच्या नावानं आज ही पतसंस्था बहादूरवाडी गावामध्ये सुरू होते. वैशालीताई आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाला मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी एक चांगल्या प्रकारचं कार्य बहादूरवाडी आणि या परिसरात आजपासून सुरू केलंय पाडव्याच्या मुहूर्तावर. खरं तर मानेबंधू असतील, दुधाच्या माध्यमातून त्यांचा प्रत्येक घराशी संबंध आहे आणि दुधाच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार असतील, आर्थिक व्यवहाराला अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी आजपर्यंत काम केलंय. त्याचा निश्चित फायदा या पतसंस्थेला झाल्याशिवाय राहणार नाही.
या बहादूरवाडीमध्ये एका दूध संस्थेची सुरुवात झाली आणि बघता बघता ह्या बहादूरवाडीतली एक प्रमुख मोठी संस्था म्हणून खरं तर ही संस्था नावारूपाला आली. ज्या दूध उत्पादकांनी अतिशय मनोभावे या संस्थेवर विश्वास ठेवला, सामान्य दूध उत्पादकांच्या माध्यमातून धवल क्रांतीतून आर्थिक क्रांती साकारणारं एक स्वतःचं सहकाराचं मंदिर या ठिकाणी अस्तित्वात आणलं आणि आज प्रगतीचा हा टप्पा पूर्णत्वाला गेल्यानंतर आपल्या महिला दूध उत्पादकांसाठी म्हणून त्यांच्या बचतीसाठी चांगला परतावा देणारं पतसंस्थेचं एक व्यासपीठ निर्माण व्हावं, गरजू दूध उत्पादकांना दुसऱ्या कुठल्या तरी बँकेच्या पतसंस्थेच्या मागं अडचणीच्या काळात जायला लागू नये, आपणच आपली एक अर्थव्यवस्था निर्माण करणारी सुद्धा संस्था आपल्या या समूहामध्ये असावी, या भावनेतून खरं तर सुरू केलेली ही शुभलक्ष्मी महिला पतसंस्था आणि दिवाळी पाडव्याचा हा एक अतिशय सुवर्ण योग की ज्या दिवशी आपण खरं तर नवीन वह्या लिहायला घेतो, नवीन कामाची सुरुवात करतो आणि परमेश्वराकडं हा जो एक प्रगतीचा द्वीप आम्ही आमच्या कुटुंबामध्ये लावतोय, हृदयामध्ये लावतोय, त्याच्या माध्यमातून सगळ्या आमच्या कुटुंबाला प्रकाशमान कर अशी प्रार्थना करतो. अशा ह्या शुभ मुहूर्तावर सहकाराचा हा दीप तुमच्या सगळ्यांना प्रकाशमान करण्यासाठी म्हणून आज प्रज्वलित होत असताना आयोजित केलेला हा आनंदाचा सोहळा, या सोहळ्यामध्ये अतिशय मनोभावे उपस्थित राहिलेले आपल्या गावातले सगळेच वडीलधारे सभासद अतिशय मोठ्या संख्येनं, खरं तर हा दिवाळीचा सण प्रत्येकाच्या कुटुंबात असताना सुद्धा महिलांचं एक व्यासपीठ आपल्या गावामध्ये निर्माण होतंय, त्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहून आशीर्वाद दिले पाहिजेत, शुभेच्छा दिल्या पाहिजेत. या भावनेतून उपस्थित राहिलेल्या सगळ्याच आदरणीय महिला भगिनी, गो हत्या बंदी झाली पाहिजे हा एक फार मोठा विषय आपण सगळीकडे मांडतो. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा तो एक प्रमुख अजेंडा आहे. पण ज्या वेळेला अशा छोट्या दूध उत्पादकांच्या वेळेला आम्ही ज्या वेळेला बघायला जातो आणि एखाद्याच्या घरात पाडं ज्या वेळेला एखाद्या गाईला जन्माला येतं आणि त्या पाड्याचं करायचं काय हा मोठा आता प्रश्न तयार झाला. कारण कोण व्यापारी आता ते घ्यायला तयार नाही, कोण घरात सांभाळण्यासारखी कोणाची परिस्थिती नाही आणि कायद्यानं ते पाडं कापायला देता येत नाही, कापायला नेल्याशिवाय त्याला मागणी नाही. आणि मग हे थोडंसं चोरून म्हणा काय म्हणा, होय बाजीराव, म्हणजे हा कोण बोलायचं भाषणात तर कोण धाडस करणार नाही, पण प्रत्येक जो गाय पाळतो, म्हैस पाळतो, त्याच्या प्रत्येकाच्या कुटुंबात हा प्रश्न आहे. आणि म्हणून म्हटलं हा प्रश्न सोडवायसाठी आता काय करायचं, कारण बोलता येत नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलं की वारणा परिसरामध्ये वारणा दूध संघाच्या वतीनं एक असं सिमेन आपण उपलब्ध करायचं सगळ्या उत्पादकांना की ज्या सिमेंटच्या माध्यमातून फक्त कालवडीच जन्माला येणार, पाडं जन्मालाच येणार नाही. आणि अशा प्रकारचं हे सिमेंट आपल्या उत्पादकांसाठी देशात पहिल्यांदा फार मोठ्या प्रमाणात, तिची किंमत 1,500 रुपये आहे, असं सिमेंट 250 रुपयामध्ये 500 रुपयामध्ये आपल्याला उपलब्ध गावामध्ये त्याच्या गोट्यावर जाऊन ते पोचवण्याचं काम मला वाटतं देशातला पहिला दूध संघ वारणा दूध संघ ज्यांना अशा प्रकारची योजना हातात घेतलेली आहे. आणि म्हणून पाडं जन्माला येणार नाही, पाडं चोरून विकायची पाळी येणार नाही आणि ते पाडं जन्माला आल्यामुळं पुढची गाय तयार करण्याची जी एक संधी आपल्याला मिळत असते ती संधी जी आपली जाते तेही नुकसान आपल्याला कसं टाळता येईल या दृष्टिकोनातून एक मोठी योजना खरं तर आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. मला सांगितलं पाहिजे की म्हैशीचं दूध हे फार मोठ्या प्रमाणात शॉर्ट आहे. आज कितीही म्हटलं तरी आम्हाला म्हैशीचं दूध, तुम्हाला मी या व्यासपीठावर सांगेन की बाजारात जी मागणी आहे आपल्या दुधाच्या पदार्थांना ती पुरवत असताना म्हैशीचं दूध आज आपण बुंदेलखंडवरून आणतो.
म्हणजे उज्जैनच्या पुढं जवळजवळ 150 किलोमीटर तिथनं जवळजवळ हे दूध आता रोज 30,000 लिटर तिथनं दूध आपल्याला आणायची पाळी येते. आणि म्हणून म्हैशीसाठी सुद्धा एक चांगली योजना आपण आज जाहीर केलेली आहे. त्यामध्ये जर आपल्या संस्थेचे कोण उत्पादक जर म्हशी घेणार असतील तर त्यांना 70,000 रुपयाची सबसिडी ही वारणा दूध संघामार्फत त्या ठिकाणी दिली जाईल. जवळजवळ 1,05,000 रुपयाला आम्ही परवा ज्या म्हशी आणून विकल्या त्या 1,05,000ला विकल्या. आणि आमच्या कोल्हापूर जिल्हा बँकेनं थोडंसं धाडस केलं आणि कोल्हापूर जिल्हा बँकेनं 10,000 रुपये सबसिडी जिल्हा बँक देणार आहे जर कोण म्हैस घेणार असलं. आम्ही त्या दिवशी जनरल मिटिंगमध्ये ठराव केला की कोल्हापूर जिल्हा बँकेनं जसा निर्णय घेतला आहे तसा निर्णय सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेनं सुद्धा घ्यावा आणि सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी एक ती योजना तुम्ही त्या ठिकाणी अंमलात आणावी असा खरं तर ठराव केलाय. मला वाटते बहादूरवाडीतलं माझं भाषण जर छापून आलं तर नक्की सांगलीत त्याचा विचार केला जाईल की चांगली योजना करायला काही तुम्ही कोण नाही म्हणणार नाही आणि ते केलं तर खरोखर अजून एक चांगलं लोकांना चालना देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. मी आज जास्त तुमच्याबरोबर बोलण्यापेक्षा तुमचे कष्ट कसे कमी करता येतील ह्याच्यावर सुद्धा फार मोठं काम आता त्या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे एक TMR नावाचं पशुखाद्य आपण तयार करतो, ज्यामध्ये तुम्हाला कुठं वैरणीला जायची गरज नाही, आणलेले वैरणीची कडबाकुट्टी करायची गरज नाही, पशुखाद्याचं पोतं डेअरीतनं आणायची गरज नाही, पशुखाद्य भरडा म्हणून भिजवायचं आणि धाराच्या अगोदर जनावरांच्या पुढं ठेवायचं ह्याची गरज नाही. हे सगळं कष्ट कसं टाळता येईल या दृष्टिकोनातून TMR नावाचं एक खाद्य आपण तयार करणार आहे आणि त्यामध्ये जवळजवळ 70% मका आपण वापरणार आहे, साधारण 10 ते 15% आपण त्याच्यात कडबाकुट्टी वापरणार आहे आणि राहिलेलं पशुखाद्य हे त्यात मिक्स करणार आहे आणि रोज लागणारं हे तयार मिश्रण हे प्रत्येकाच्या गोट्यावर पोच करण्याचं काम आपण त्या ठिकाणी हातात घेतले आणि त्याचे प्रयोग आज वारणा दूध संघाच्या कार्यस्थळावर त्या ठिकाणी सुरू आहे. हा प्रयोग जर यशस्वी झाला तर सतीश तुमच्यासारख्या दूध संस्थेला हे मशीन आहे 6.5-7 लाख रुपयाचं, तशा प्रकारचं मशीन तुमच्यासारख्या दूध संस्थेनं घ्यावं आणि तुमच्या गावातले जे शेतकरी 3,000 रुपये टनानं मक्या आपल्या रानात लावून तुम्हाला विकायला तयार असतील त्यांच्याशी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करावं आणि हे TMR गावात तुमच्या उत्पादकांसाठी तुम्ही तयार करावं. आणि आज वाढ सुद्धा आपण 5,000 रुपये किलोनं घेतोय की जे जनावरांसाठी चांगलं नाही, परंतु आज जेवढा खर्च तुम्ही 12-13 रुपये प्रत्येक किलो मागं करता आपल्या वैरणीसाठी, तर तो खर्च 8 ते 9 रुपयाच्या आत आपल्या उत्पादकाला देण्याचं काम आणि काही न करता जे प्रयोग आता आमच्या चिमणराव आमच्या समोर येत आहेत, त्या प्रयोगामध्ये हे TMR वापरल्यामुळं जवळजवळ प्रत्येक गाईचं 2 ते 2.5 लिटर दूध वाढते, फॅट वाढली, प्रोटीन वाढलं, SNF वाढलं आणि प्रचंड मोठं एक चांगलं हे आपल्याच भागात ते 6 लाखाचं दूध 10 लाखावर नेत असताना त्याच जनावरांच्या माध्यमातून कमी कष्टात कसं करता येईल आणि जे कष्ट आपण कमी करू शकलो उत्पादकांचे, त्या कष्टाच्या ऐवजी त्यांनी अजून 1-2 जनावर आपल्या गोट्यात कसं आणता येईल आणि ह्या 1500 कोटीची जी उलाढाल आज आपण तुमच्या सगळ्यांच्या कुटुंबामध्ये करायचा प्रयत्न करतोय ती उद्या 2000 2500 कोटीपर्यंत कसं नेता येईल आणि आर्थिक समृद्धीच्या क्षेत्रामध्ये दुधाचा व्यवसाय हा सगळ्या व्यवसायांच्या पेक्षा, म्हणजे माझं तर असं मत आहे की लाख रुपयाची नोकरी असण्यापेक्षा हे भारी आहे. दुर्दैवानं मुलींना पटत नाही, दूधवाल्या संग लग्न करायला कोण तयार होत नाही, नाहीतर नोकरीपेक्षा हा व्यवसाय चांगला. हा चाकरी करण्यापेक्षा नोकरी हे कोणीतरी तुमच्यासारख्यांनी प्रबोधन करायला पाहिजे. आणि दुधाच्या व्यवसायाबद्दल मी सगळीकडे सांगतोय, याचा दुसरा फायदा काय असतो, माणूस आनंदी कधी राहतो तर माणसाला आपल्याला कधी अडचण एखादी येणार नाही, आपल्या आजूबाजूला काही धोका नाही, काही झालं तर मला माझं कुटुंब आनंदात ठेवता येतं, हा विश्वास ज्या वेळेला प्रत्येकाच्या मनात असतो ना, तो माणूस खरं तर आनंदी राहतो. मी आता वेळ जास्त झालाय खरं तर मला, मी मंत्री असताना विदर्भामध्ये ज्या आत्महत्या व्हायच्या त्या आत्महत्या का होतात, मी हॉर्टिकल्चर खातं माझ्याकडे असल्यामुळे त्या कमिटीत मला घातलं होतं आणि म्हणून मी त्या विदर्भात ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यांच्या घरापर्यंत ज्या वेळेला आम्ही गेलो होतो आणि त्यावेळेला त्यांच्याशी ज्या वेळेला चर्चा केली आणि तिथं खरं तर कापसासारखं एखादं उत्पादन किंवा सोयाबीनसारखं असलं तर एखादं उत्पादन आणि ते कधी उत्पादन जाईल आणि मार्केटमध्ये गेलं की त्याचे पैसे येतील, हे वर्षातनं एकदा पैसे येण्याची तिथली असणारी व्यवस्था. आणि आपण कुटुंबामध्ये बघतो की अचानक काही खर्च येतात, म्हणजे चुकून एखाद्या घरातला माणूस आजारी पडला, आपण दवाखान्यात घेऊन गेलो तर अचानक उद्भवलेला तो खर्च असतो. आणि डॉक्टर आता तुम्हाला माहिती आहे सांगतात एवढे पैसे भरा, त्याशिवाय आम्ही उपचार चालू करणार नाही. जीवाभावाच्या माणसाबद्दल काळजी वाटत असते आणि 50,000 लाख रुपये कुठनं उभा करायचे एक माणसाला मोठा प्रश्न येतो. आणि मग कुठंतरी खाजगी सावकाराकडनं 10-12% पैसे काढायचे, रान तारण घ्यायचं आणि मग ती एक मानसिक त्रास, आपलं रान गेलं, वडीलवार्जित गेलं, हा मानसिक त्रास सहन करायचा. अचानक मुलग्याला चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळतं, आणि ती फी भरल्याशिवाय ते ऍडमिशन पदरात पडत नसते. अचानक पैसे कुठून आणायचे? अचानक मुलगीला चांगलं स्थळ येतं, तिचं लग्न ठरतं, योग्य वेळेला लग्न करायचं असते, अचानक पैसे कुठून आणायचे? हा प्रश्न ह्या दुधाच्या व्यवसायानं सोडवला आहे. मी जो अभ्यास केला तिथं 10 दिवसाला ताजा पैसा हातात येतो आणि त्यामुळे पैशाची फिकर ज्याच्या म्हशी आहेत, गाई आहेत का नाही, म्हणजे यांचे सत्कार केले कधी तर त्यांना विचारा, त्यांना पैशाची काळजी वाटत नाही, कारण 10 दिवसाला माझा येणार आहे आणि 10 दिवसाला येणाऱ्या पैशावर डेअरी सुद्धा कर्ज देते. आणि आता तर सतीशरावनं पुन्हा पतसंस्था काढली, म्हणजे दोन्ही अर्थानं मला वाटतं सतीश ह्या तुमच्या उत्पादकांना कर्ज द्यायची पाळी येणार नाही, पण कुठेतरी महिला जे बचत करतात आज अतिशय चांगली गोष्ट आहे. मला माहित नाही तुम्ही दुधाचा सगळा पैसा काय घरात नवऱ्याला दाखवत असतील असं, आणि ते चांगलं आहे. म्हणजे तुम्ही काही कुठं स्वतःसाठी काय करत नाही, पण कुटुंब अडचणीत येतं त्यावेळेला घरातल्या महिलेकडे काही ना काही निघतं, मग कुठं तर डब्यात ठेवलेलं असते, कुठं तर काय ठेवलं असते. पण मला तुम्हाला सल्ला द्यायचा, आता तुम्ही 21व्या शतकात आलाय, आता ह्या बचतीवर सुद्धा पैसे मिळाले पाहिजे. 10-12% मला माझ्या बचतीवर सुद्धा वर्षाला उत्पन्न मिळवणारी योजना मला केली पाहिजे. आणि ती लक्ष्मी सुद्धा आमच्या लक्ष्मीची पूजा करणारी, काल आपण जे लक्ष्मी पूजन केलं ह्या पद्धतीनं मला मोठी केली पाहिजे. ही भूमिका तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आज ही संस्था सुद्धा त्या ठिकाणी करेल. आणि एका चांगल्या ह्या परिवारात आपण सगळ्यांनी निर्माण केलेलं जे हे काम आहे, आर्थिक समृद्धीचं जे कैलासवासी तात्यासाहेबांनी बघितलेलं जे स्वप्न आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, त्या समृद्धीतनं सुखी समाधानी आनंददायी समाज आणि एक सगळ्यांनी मिळून करायचं काम हे जे सहकाराचं तत्व आहे त्या पद्धतीनं आपण पूर्णत्वाला न्यावं, एवढीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांच्याकडनं व्यक्त करतो. आज सतीश तुम्ही मामाला सगळ्यांना बहादूरवाडीतल्या सगळ्या आमच्यावर वारणा परिवारावर प्रेम करणाऱ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना दिवाळीच्या दिवशी भेटायची संधी आणली, दिवाळीच्या शुभेच्छा देण्याचा योग आणला आणि त्यांच्या समवेत ही आनंदाची दिवाळी खरं तर ह्या कार्यक्रमामुळे आज आम्हाला करता आली. त्याबद्दल सुद्धा मी संयोजक म्हणून तुमच्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. अजून चांगलं काम करत राहावं आणि ते साकारण्याची शक्ती आणि आशीर्वाद बाळूमामानं आशीर्वादाच्या रूपानं आपल्या सगळ्यांना देवो, एवढीच प्रार्थना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि मी माझं मनोगत संपवतो.